रेस्टॉरंट अगदी चमचमीत झणझणीत असा एक बटर मसाला पाहणार आहोत त्यासाठी इथे मी बारा ते पंधरा काजू घर गरम पाण्यामध्ये अर्ध तासासाठी भिजत ठेवलेले आहे चला तर तो तोपर्यंत आपण एक बटर मसाल्यासाठी महत्वाची ग्रेव्ही बनवून घेऊया तीन मोठे टोमॅटो अर्धी मोठ डेठागडची कोथिंबीर तीन हिरव्या मिरच्या एक इंच आलं आठ ते दहा लसूण पाखळ्या एक इंच दालचिनी दोन हिरव्या वेलच्या एक लहान चक्रीफोत भिजत घातलेले काजूगर तसेच अर्धा चमचा काश्मिरी मिरची पावडर अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घालून बारीक अशी पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे सुरुवातीला एक चमचा बटर वर सहा उकडलेली अंडी सोलून मी इथे टाकलेली आहेत आणि चिमुटभर हळद आणि चिमुटभरची पावडर टाकून एक दोन ते अडीच मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेम वर ही सर्व अंडी मी परतून घेणार आहे या अर्थून झाल्यावर आपण ही सर्व अंडी एका प्लेट मध्ये काढून घेऊया इथे त्याच पॅन मध्ये मी दोन चमचे बटर आणि दोन चमचे तेल घेतलेलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालून दोन मोठे कांदे अगदी बारीक बारीक चिरून मी मी यामध्ये तांबूस रंग येईपर्यंत परतणार आहे त्यामध्ये परतताना इंच किसून आणि सहा ते सात लसूण घेणार आहे इथे आपला कांदा छान तांबूस रंगावर परतला गेलेला आहे त्यामध्ये मी अर्धा टी स्पून हळद घातलेली आहे तसेच पाव चमचा काश्मिरी मिरची पावडर घालून अर्ध्या मिनिटासाठी हे सर्व परतून घेतलेलं आहे आणि लगेचच यामध्ये वरून दोन ते तीन चमचा चे पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहेत की जेणेकरून आपले पावडर मसाले करपले जाणार नाही आता यामध्ये आपण जी तयार वाटलेली जे वाटण या आहे यामध्ये घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून तेल आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे परत असताना मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा छान ढवळून हे तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे तर तुम्ही इथे पाहू शकता आपला छान मसाला परतून झालेला आहे आता या स्टेज ला वाटणाच्या मिक्सर मध्ये थोडस पाणी घालून तयार मसाल्यामध्ये मी ऍड केलेला आहे आणि जाडसर अशी छान ग्रेव्ही बनवून घेतलेली केलेली आहे जाडसरच ग्रेव्ही हवी असते पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड पातळ ग्रेवी बनवू शकता वरून पाव चमचा मी घरगुती गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धी वाटी म्हणजे साधारण तीन ते चार चमचे फ्रेश क्रीम घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेला आहे टोमॅटो आपण घातलेले त्याचा आंबटपणा यांची चव सर्व बॅलन्स करण्यासाठी आपण इथे चिमूटभर म्हणजे साधारण पाव टी स्पून साखर घातलेली आहे लगदी नॉमिनल साखर मी घालून टेस्ट ऍडजस्ट केलेली आहे आणि तयार अंडी जी आहेत आपली परतवलेली ती यामध्ये टाकून वरून रोस्टेड कसुरी मेथी थी हाता ती हातावर जरा चुरगळून टाकलेली आहे त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथंबीर आणि वरून फ्रेश क्रीम तसेच एक चमचा बटर टाकून एक बटर मसाला किंवा अंडा बटर मसाला आपला तयार आहे तयार अंडा बटर मसाला चपाती तंदूर रोटी किंवा तसेच सोबतही तसे आपण सर्व करू शकतो चल आता आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली थोडीशी वेगळी आणि टेस्टी चमचमीत चविष्ट रेसिपी तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि मला नक्की सांगा तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला ला सबस्क्राईब करा म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपी सह तोपर्यंत बाय Thank you.